ॲडव्होकेट राहुल झावरे यांना मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, खासदार निलेश लंके यांची पत्रकार परिषदेत मागणी. सर्वप्रथम ॲडव्होकेट राहुल झावरे यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेचा मी निषेध करत असतो. राजकारण हा खेळ असतो, त्यामध्ये जय पराजय होत असतो, तो खिलाडी वृत्तीने घेतला पाहिजे. ज्या आरोपींनी मारलं त्यांचं आत्तापर्यंत स्टेटमेंट पहा, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. हा नियोजित कटच होता. अनेक वेळा त्यांच्या हातून असे गुन्हे घडलेले आहेत. सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे मी स्वतः पोलीस अधीक्षकांना भेटणार नाही. आमचे सहकारी पोलीस अधीक्षकांना भेटणार आहे. आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी खासदार निलेश लंके यांनी गुरुवारी सहा जून रोजी सावेडी येथे पत्रकार परिषदेत केला.
सगळ्यात महत्त्वाची जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. आणि राजकारण हा खेळ असतो, ते खेळामध्ये जय पराजय होत असतो, पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे. आनंद झाला तरी आनंदाने प पचवता आला असं शांततेने पचवता आला पाहिजे. पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे. पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्ट गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता भेटून आलो मी, डॉक्टरांशी पण चर्चा केली. त्याच्या छातीला आणि मणक्याला मार लागल्यामुळं, डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे. ज्या आरोपींनी मारलं त्यांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा तुम्ही, म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी, म्हणजे हे नियोजितच कट होता. त्यांचे अनेक असे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झाले, काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण त्यांच्या हातून झाली. हे हे सराईत गुन्हेगार आहेत. मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही, कारण आज अजून आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही. आमचे काही सहकारी पोलीस अधीक्ष अधीक्षकांना भेटणार आहे. जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. राजकीय पाठबळ आता काय म्हणता येणार नाही, मला राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला. माझी एक सवय, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल, निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही. मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे. पण माझं म्हणणं एकच आहे, मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही, कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही. पण फक्त माझं एकच म्हणणं आहे, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो, त्यांचा त्या ठिकाणी बेमोड झाला पाहिजे हे सगळ्यात माझी ही महत्त्वाची मागणी असणार आहे. ठोस कारण तर काही दिसत नाही या मागं, तर मला असं वाटतं राजकीयच कारण असू शकतं. कारण मी श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं माझ्या प्रत्येक त्या तालुक्यामध्ये नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला तर माहीत नाही, माझा मोबाईल पण बंद आहे. त्यामुळं मला नगरमध्ये राष्ट्रवादी भवनला आमची मिटिंग होती, त्या मिटिंगला येण्यासाठी आल्यानंतर मला त्या गोष्टी माहीत झाल्या. त्यामुळं मला त्यामागं काय कारण आहे काय नाही, पण मला जे माहिती आहे हे राजकीय असू शकतं. कारण हे समोरच्या लोकांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा, म्हणजे माझ्यासारख्या माणसांनी एखाद्या फालतू माणसाबद्दल मी बोलत पण नाही राजकीय कधी व्यासपीठावर, पण त्यांचे स्टेटमेंट अनेक माध्यमाद्वारे फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि बघितले तर त्यांची ते म्हणजे हे राजकीयच सगळं असणार आहे. कारण नाही, आता मी काय सांगितलं तुम्हाला, राजकारण झालं, निवडणूक झाली, सगळं गंगेला मिळालं, मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. पण ही जी घटना झाली, जे कोणी आरोपी, जे कोणी गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मला राजकीय यामध्ये कोणाला ओढायचं पण नाही आणि राजकारणावर मला बोलायचं पण नाही.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, Ahmednagar.